तुमचं नाव सांगा.
माझं नाव शरद विक्रम कांबळे, मी व्यवस्थापक आहे सी एम आर सी Malegaon दोन येथे.
आता हा जो मोर्चा आहे किंवा तुमचं आंदोलन आहे कशासाठी आहे?
हा आमच्या न्यायिक मागणीसाठी आहे, ज्या की गाव पातळीवर ज्या सी आर पी काम करतात, उमेदच्या सी आर पीना सहा हजार रुपये पेमेंट मिळते आणि आमच्या सी एम आर ला फक्त पाचशे पन्नास रुपये पेमेंट मिळते.
हो. अच्छा. हो.
तर शासनाने आमच्या सी आर पीला सुद्धा उमेदप्रमाणे सहा हजार रुपयाचं मानधन या ठिकाणी द्यावं. आणि जे आमचं केंद्र आहे हे केंद्र चालवण्यासाठी शासनाचा कोणत्याही प्रकारचा निधी आम्हाला प्राप्त होत नाही.
आणि आतापर्यंत तुम्ही बिगर निधीच काम करत आहे.
आता आम्ही टोटली आम्ही शंभर टक्के आम्ही स्वबळावर आम्ही उभे आहोत केवळ महिला सक्षमीकरणासाठी.
अच्छा.
तर आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की तेजस्विनी प्रकल्पाच्या माध्यमातून आमचं हे केंद्र चालवण्याकरता आम्हाला दरवर्षी पंचवीस लाख रुपये एवढा निधी आमचा मानधन आणि प्रशासकीय खर्चासाठी त्यांनी देण्यात यावं. तसेच जे बचत गट आहेत, बचत गटांना आर एफ मिळते, उमेदच्या बचत गटांना आर एफ मिळते, फिरता निधी, हा फिरता निधी आमच्याही बचत गटाला मिळावं. वर्षाचे तीस हजार रुपये फिरता निधी मिळते, आमच्या गटाला ते सुद्धा मिळत नाही.
नाव सांगा.
माझं नाव प्रणिता मोहन भगत आहे. मी एक अ, सहयोगिनी आहे सर. अ, सर अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर पासून महिला सक्षमीकरणचं काम करत आहोत आणि महिलांना सक्षम बनवण्यासाठी आज आम्हाला शासनाचा कुठल्याही प्रकारचा निधी आलेला नाही आहे. आम्ही कमवा कमवा आणि खा या पद्धतीनं आमची एक अ, हे बनवलेली आहे. अ, आम्ही महिलांकडून सर्व्हिस चार्ज, मेंबर फी आणि त्यांचं कन्व्हर्जन फीस वगैरे करून आम्ही आमचा उदरनिर्वाह म्हणजे आमची सी एम आर सी चालवत आहोत. आमच्या सी एम आर सीला कुठल्याही प्रकारचा अ, त्यांनी मदत म्हणून केलेली नाही आहे. जसं उमेद उमेदचं कसं आहे, आता उमेदचं अभियान आलेलं आहे, त्यांच्या उमेदच्या अभियानाला शासनाचा खूप मोठा निधी आहे. अ, भरमसाठ निधी असते वेळेस त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी अ, त्यांचे कन्व्हर्जन म्हणा का कुठले व्यवसाय.
बरं, आता आता तुमच्या तुमची मागणी काय, प्रमुख मागणी काय?
मा- आमची प्रमुख मागणी ही आहे, जसं उमेदच्या सी आर पी यांना सहा हजार आहे तसं आमच्याही सी आर पी ला सहा हजार व्हावं. नेमका साडेपाचशे रुपयावर कोणी या काळात महागाई.
आता तुम्ही जिल्ह्यामध्ये किती लोक काम करता?
आम्ही जवळपास ऐंशी आहोत आणि सी आर पी वेगळे आहेत.
अच्छा.
हा.
दोन्ही मिळून संख्या किती राहील साधारण?
दीडशे जवळपास आहे.
दीडशेच्या.
हा.
आणि सर, लोकसंचालित साधन केंद्र जे आमचे आहेत, आमच्या संस्था स्वतःच्या आहेत, त्यांना आमच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि प्रशासकीय खर्चासाठी पंच पंचवीस हजार रुपये निधी शासनाने आम्हाला द्यावं.
हो. अच्छा.
कारण की आम्ही दोन हजार तीन पासून आम्ही इथं काम करत आहोत. आज रोजी फक्त आम्हाला दहा हजार रुपये पेमेंट आहे. आमचं काय आर्थिक सबळ वाढल्या पाहिजे, आम्ही बी महिलाच आहोत, आमचं काहीतरी झालं पाहिजे. या उद्देशाने आम्ही शासनाला सप्टेंबर दोन हजार तीस रोजी माननीय शिंदे साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं होतं, तिथं मोर्चा काढला होता. तेव्हापासूनची आमची ही चळवळ आहे. आज दोन वर्ष आम्हाला झालेली आहे, पण या चळवळीत आम्हाला काहीही तथ्य भेटलेलं नाही.
मुख्यमंत्र्याला आपले नामदार सीएम साहेबाला तुम्ही आपलं हे दिलं होतं निवेदन, त्याच्यात काय झालं?
बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. अ, विद्यमान मुख्यमंत्री महोदय माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये आंदोलनाविषयी त्यांच्याशी सविस्तर अशी चर्चा झाली आणि त्यामध्ये त्यांनी आश्वासनही दिलेलं आहे. उमेदच्या धर्तीवर माहीमच्या एस एच जींना आम्ही कोऑपरेट करू, सहकार्य करू म्हणून त्यांनी तशी कमिटमेंट त्यावेळेस केली होती. आणि त्याच प्रलंबित मागण्यांकरिता आम्ही सर्वत्र आज रोजी केवळ आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीसही जिल्ह्यामध्ये एकाच वेळी आमच्या कम्युनिटी रिसोर्स सेंटर, ज्याला आम्ही सी एम आर सी शॉर्टमध्ये म्हणतो, त्यांच्या माध्यमातून आज रोजी आम्ही शासनासमोर आमच्या प्रलंबित मागण्यांकरिता धरणे या ठिकाणी आम्ही करतो आहे. तिच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या धर्तीवर जे उमेद अभियान दोन हजार चौदा पासून जे कार्यरत आहे, जे की शासनाचं अंतर्गत आहे, महाराष्ट्र राज्य ज- अ, ग्रामीण उन- जीवन उन्नती कार्यक्रम, त्याच धर्तीवर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून खऱ्या अर्थाने बचत गटाची चळवळ जी महिला आर्थिक विकास महामंडळाने सुरू केलेली आहे.
नाही, आता तुम्ही तुम्ही चर्चा झाली, तुम्हाला आश्वासन दिल्यानंतर पुढे काय झालं?
आश्वासन दिलं गेलं. त्यानंतर अ, साधारणतः या संदर्भात माननीय मंत्री, आपल्या महिला बाल कल्याण मंत्री माननीय नामदार अ, आदिती तटकरे मॅडम, सुरुवातीच्या बैठकीमध्ये त्यांनी आश्वासन दिलं. नंतर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी अ, आमच्या संघटनेसोबत त्यांची जी बैठक झाली, तर त्या बैठकीमध्ये त्यांनी अ, मंजुरातही प्रदान केल्या गेलेली आहे, परंतु प्रत्यक्ष त्याची कार्यान्वती जी आहे अद्यापही झालेली नाही आहे. आणि ही छोटी मागणी आहे, कारण की कम्युनिटी मॅरेज रिसोर्स सेंटर जे आहे संपूर्ण महिला सक्षमीकरणाचं कामकाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करते आहे.
हो.